नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज आपल्या फार्मवरती मालेगाव नाशिक इथून काही कस्टमर आलेले आहेत. त्यांनी आपल्या फार्मवरून समजा 45 शेळ्या आणि काही पिल्लं खरेदी केले आहे. तर आपण त्यांच्याशी काही चर्चा करूया. तर नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव प्रमोद दशरथ आहिरे. मी आजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक इथून आलो आहे. मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आकाश भाऊंच्या व्हिडिओ पाहिला आणि त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे आलो आणि काल आल्यानंतर मला इथं बकऱ्यांची क्वालिटी, उस्मानाबादी बादी जी जाते त्या शेळ्या इथं पाहायला मिळाल्या आणि बकऱ्यांची क्वालिटी मला चांगली वाटल्यामुळे मी काल इथून त्यांच्याशी सौदा करून 45 बकऱ्यांचा पूर्ण लॉट घेतलेला आहे. त्याच्यात 19 बकऱ्या ह्या गाभण आहेत, 2 महिन्याच्या, 2-2.5 महिन्याच्या आणि बाकीच्या जनलेल्या आहेत. तर एकूण 23 बकऱ्या, 24 बकऱ्या आणि त्यांचे पिल्लं, दोन दोन पिल्लं असे ते 48 पिल्लं आणि 24 बकऱ्या जनलेल्या आहेत. तर असा पूर्ण लॉटच्या लॉट घेतलेला आहे.
ठीक आहे. तर तुम्हाला शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली वगैरे?
क्वालिटी आहे, चांगली आहे क्वालिटी. फक्त थोडंसं त्यांना अंगावर थोडंसं हे नव्हतं, ताकद कमी आहे. पण शेवटी जनावर आहे, जनावर खाल्ल्यानंतर ते ताकद येणारच आहे. तर त्या हिशोबाने आता ठीक आहे, पावसाळा चालू झाला आहे, आता नवीन गवत येईल, त्याच्यामुळे त्याच्या पुन्हा अंगावर ताकद येईल. पण क्वालिटीला चांगल्या आहेत. अंगावर जी चकाकी पाहिजे बकऱ्यांची ती चांगली आहे. त्याच्यानंतर बकऱ्या ह्या वयस्कर नसून ह्या दुसऱ्या जावप्याच्या किंवा पहिल्या जावप्याच्या काही बकऱ्या इथं आहेत. त्याच्यामुळे मला क्वालिटी आवडल्यामुळेच मी या बकऱ्या खरेदी केल्या आहेत.
ठीक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अजून शेळ्या विकणारे भरपूर गोट फार्म आहेत, तर आपण आमच्या उन्नती गोट फार्मवरच शेळ्या खरेदी करण्याचा
नाही, आतापर्यंत मी महाराष्ट्राच्या काही गोट फार्मवर गेलो होतो. त्याच्यानंतर मी राजस्थानमध्येही जाऊन आलो. राजस्थानला मी फार्म व्हिजिट भरपूर केल्या आल्या आहेत माझ्या, कमीत कमी 15-20 फार्मवर मी व्हिजिट पण केलेली आहे. पण या बकऱ्यांची मला क्वालिटी चांगली असल्यामुळे मी इथं काल लगेच सौदा केला आणि आज बकऱ्या उचलतोय.
ठीक आहे, चालेल. तर धन्यवाद. तर आपल्याला देखील अशा उस्मानाबादी शेळ्या खरेदी करायच्या असेल, गाभण शेळ्या किंवा पिल्लावाल्या शेळ्या किंवा खाट्या शेळ्या कमी रेटमध्ये, तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये शेळ्या पाहिजे, 20, 50 किंवा त्यापेक्षा अधिक जर पाहिजे असेल तर तेवढ्या आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा.